अरे वा, डॉल! अरे वा, किती सुंदर डॉल आहे. इथे तर कोणीच नाही दिसत. एक काम करते, मीच हिला घेऊन जाते.
आलीस? एवढा वेळ लागतो सामान आणायला? जा आता हातपाय धु आणि अभ्यासाला लाग.
हो हो मम्मी.
अगं पार्थवी, तुला किती वेळा सांगितले असा टाइमपास करत बसत जाऊ नको, कधीतरी अभ्यासाला पण बसत जा.
हो पप्पा, मी अभ्यासाला बसणारच होते.
हो का? वाटत तर नाही तू अभ्यासाला बसणार होतीस ती. ती शेजारची पिंकी बघ किती हुशार आहे, सतत अभ्यास करत असते, आणि तू आता वेळ न घालवता अभ्यासाला बस.
गणपती बाप्पा, माझे मम्मी पप्पा मला खूप ओरडतात, प्रत्येक गोष्टीवरून ओरडतात. पण दुसऱ्यांचे मम्मी पप्पा असं नाही करत, माझेच मम्मी पप्पा असं करतात.
पार्थवी, तुला किती वेळा सांगितलं मोबाईल बघू नको नको नको.
पार्थूचे पप्पा, तिला ओरडू नका.
अरे मला तर ऑफिसला जायचं आहे. पार्थवी, अं, तुझा अभ्यास झाला असेल ना, मोबाईल बघ आणि गार्डनमध्ये खेळून ये. हां चल, मी ऑफिसला चाललो.
Thank you doll. Mummy, मी मैत्रिणीकडे खेळायला जाऊ का?
काय मैत्रिणीकडे अजिबात जायचं नाही, सरळ जाऊन अभ्यास कर. पार्थूची मम्मी, पार्थूला ओरडू नका, तिला जाऊ दे खेळायला. अरे पार्थवी, अच्छा मैत्रिणीकडे चाललीस? बरं ठीक आहे, जा. जाताना सायकल पण घेऊन जा आणि घाई घाईत काय येऊ नको, आरामात ये. तर पार्थू, बघितलीस माझी कमाल?
काय पार्थू, आली की नाही मज्जा?
हो ग डॉल, बघितलंस ना माझे मम्मी पप्पा कसे मला ओरडतात ते.
अगं पार्थू, ते तुझ्या भल्याचाच विचार करतात, तुझ्या भल्यासाठीच ओरडतात.
नाही, असं काही नाही, ते उगाचच ओरडत असतात मला.
आता चल, तुला मी खरी परिस्थिती दाखवते.
असं म्हणतेस? चल बघू.
स्वाती, पार्थूला ओरडायला ना मला खराब वाटते, मला वाईट वाटते तिला ओरडताना, पण काय करणार, तिच्या भल्यासाठी, तिच्या भविष्यासाठी तिला ओरडलंच पाहिजे ना.
हा.
सॉरी डॉल, आज तुझ्यामुळे मला समजलं की माझे मम्मी पप्पा माझ्यावर किती प्रेम करतात ते.
हा, आता कशी शाण्यासारखी बोललीस?
Thank you doll.